आम्ही सांगितलं कसं मत मिळत नाही मुस्लिम समाजाला हिंदूचं बघूया, आणि सगळ्यात जास्त मताने इब्राहिम भाई निवडून आले. आता मला तुमची विनंती आहे मुस्लिम बांधवांना, तर आम्ही ह्या पद्धतीनं वागतोय, तर तुम्ही सगळ्या समाजाला दाखवून द्या तुम्हाला बदनाम करण्याचं काम केलं जात आहे. का मुस्लिम समाजाचं मत पडत नाही? दाखवून द्या तुम्ही सगळ्यांनी. आणि तुम्हाला बदनाम करायचं षडयंत्र ह्या गावात चालू आहे. मतं मुस्लिमाची पडत नाहीत, ह्यांची पडत नाहीत, कमळाला देत नाहीत, का देत नाही? विधानसभेला मिळाली, लोकसभेला मिळाली, काय अडचण आहे मतं न द्यायचा? पण ह्याचा मागचा उद्देश आहे की तुम्हाला फक्त बदनाम करून समाजातनं बाजूला काढायचं आणि तुमच्याकडं संशयवृत्तीनं बघितलं पाहिजे सगळ्यांनी. दुर्दैवानं अशा पद्धतीचं राजकारण चालू आहे. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे मतदार बंधू भगिनींनो, सगळ्या निवडणूक आज आहे उद्या नाही, कुणी निवडून येईल जाईल, निवडणुका येत राहतील. अध्यक्ष कोण आहे, उपाध्यक्ष कोण आहे, नगरसेवक कोण आहे ही भाग नाही. तुमच्या माझ्या विकासाचा मार्ग कुठल्या रस्त्यानं जातो तो रस्ता महत्वाचा. नगरपालिका आपल्या हातात काही नाही आहे. नुसते स्वतःच्या उत्पन्नावरती नगरपालिका एक पाठीभर माती सुद्धा तुमच्या दारासमोर टाकू शकणार नाही. पण शासन मागं पाहिजे आणि शासन मागं आहे म्हणून आपण आज एवढ्या ताटपणाने मी तुम्हाला या सगळ्या योजना सांगतोय. भविष्याचं एक चांगलं स्वप्न आम्ही बघतोय. देवाभाऊंच्या डोक्यामध्ये ह्या पंढरपूरचा चेहरा मोहरा बदलायचा आहे, पण इथल्या रोजगाराला रोजगार देण्याचं काम मला करायचं. पण इथं I T उद्योग येऊ शकत नाही, इथं कुठला स्टीलचा उद्योग येऊ शकत नाही. मग इथला उद्योग काय? तो इथला उद्योग आहे पर्यटन. आणि मग पांडुरंगासाठी येणारा वारकरी इथं एक कोटी येतो, तो पाच कोटीवर गेला पाहिजे. पण नुसतं भाषण करून वारकरी इथं येणार नाही, त्याला हायवे दिले पाहिजेत. त्याला हायवे म्हणजे पंढरपूर शहराला हायवेनं जोडायचं काम झालं. त्याला रेल्वे दिल्या पाहिजेत. रेल्वे ब्रॉडगेज झालं, नागपूर पासून कोल्हापूरपर्यंत रेल्वे सुरू झाली. आता पंढरपूर पासून लोणंद, फलटण, पुणे, मुंबई ही रेल्वे पुढच्या दोन वर्षात आपल्याला चालू करायची आहे. आणि त्यानंतर पंढरपूर ते विजापूर हा सुद्धा रेल्वे मार्ग पुढच्या भविष्य काळामध्ये आपल्याला जोडायचा आहे, जेणेकरून देशातल्या चारही कोपऱ्यामधून लोक पंढरपूरला आले पाहिजे. सोलापूरचं विमानतळ चालू होत झालंय, त्याच्या आता स्लॉट वाढवायचं काम सुरू आहे. आणि मग नुसतं पंढरपूर नाही, मग कोल्हापूर, पंढरपूर, शिर्डी, नाशिक आणि तुळजापूर ही पाचही तीर्थक्षेत्र या देशाच्या नाही तर जगाच्या नकाशावर घेऊन जायचं मोदीजींचं स्वप्न आहे. उद्देश काय? देवाचा उद्देश आहेच, देवधर्म ठीक आहे सगळं, आणि त्यांनी करताना अशी साठ तीर्थक्षेत्र निवडली देशातली. त्यात हिंदूचे आहेत, मुस्लिमाचे आहेत, शिखांचे आहेत, बौद्धाचे आहेत, जैन आहेत, सगळ्या धर्माचे आहेत. आणि ह्यातनं एक मोठा रोजगार या ठिकाणी आपल्याला निर्माण करायचा. चार कोटी पाच कोटी लोक आले इथं राहिले, प्रत्येकानं जर एक हजार रुपये खर्च करायचं ठरवलं तर पाच हजार कोटी रुपये या गावामध्ये येतील. पण ते कधी येतील? ते यात्रेकरू इथं आले तर. मग हे पाच हजार कोटी रुपये जर आले तर कोणाच्या खिशात जाणार आहे? इथं फुलं विकणाऱ्या माळ्याच्या खिशात जाणार आहे, फळं विकणाऱ्या मुस्लिमाच्या खिशात जाणार आहे, बूट पॉलिश करणारा असेल त्याच्या खिशात जाणार आहे, टांगेवाल्याच्या खिशात जाणार आहेत, रिक्षावाल्याच्या खिशात जाणार आहेत, पान टपरीवाल्याच्या खिशात जाणार आहेत, हॉटेलवाल्याच्या खिशात जाणार आहेत. हे काय पैसे कुठे टाटा बिर्लाच्या खिशात जाणार नाही. मग या गोरगरिबाच्या खिशात जर दोन पैसे आले तर त्यांची मुलं चांगलं शिक्षण घेतील, ते चांगली घरं बांधतील, चांगलं जीवन जगतील, चांगला संस्कार मुलावरती होईल. ते होणं गरजेचं आहे का नाही गरजेचं आहे? शेवटी सगळं येतंय, पण दोन वेळच्या जेव्हा पोटाची खळगी भरायची असती ना त्यावेळेस काही तुमच्या पुढे नसतं, राजकारण नाही, काय नाही, काय नाही. सगळ्यात वाईट काय तर गरिबी आहे. आणि त्या गरिबी हटवायची असेल तर अर्थकारण मजबूत झालं पाहिजे, लोकांच्या खिशामध्ये चार पैसे आले पाहिजे, ते जे असतील तर रोजगार झाला पाहिजे. आणि त्या रोजगाराकरता आपल्याला एवढा समोर विठ्ठल उभा आहे. मग त्याकरता काय केलं पाहिजे? तर येणाऱ्या यात्रेकरूला चांगले रस्ते, चांगलं पार्किंग, चांगलं पाणी, तिथं फिरण्याकरता चांगली साधनं, राहण्याकरता चांगल्या धर्मशाळा, चांगली हॉटेल हे दिलं पाहिजे का नाही दिलं पाहिजे? म्हणजे कशात न होणार? नगरपालिका करू शकत नाही, फक्त करू शकते शासन. आणि सुदैवानं पुढची चार वर्ष ही दोन्ही सरकारं दिल्ली आणि मुंबईची राहणार आहे, आणि त्यामुळं त्या दोन सरकारच्या आशीर्वादावरती आपल्याला ही पुढे कामं करायची आणि त्याकरता भाजपचं सरकार गावामध्ये पाहिजे. आणि त्याकरता मी तुमच्या पुढे मत मागायला आलेलो आहे. त्यात माझा काही स्वार्थ नाही आहे. आज मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो, उद्याच्या तीन तारखेला तीस पेक्षा अधिक नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले मी तुम्हाला दाखवतो. आज सांगतो मी, खोटं ठरणार नाही. पण नगराध्यक्षाची सुद्धा निवडणूक तेवढीच महत्वाची आहे. सगळ्या नगरसेवकांना सांगणार, तुम्ही निवडून येऊन चालणार नाही, नगराध्यक्ष सुद्धा आला पाहिजे. सुरू झालंय आता सगळ्या कंड्या पिकवायचं. मग एक मत द्या, तुम्हाला एक दिलं तर घेतो, मला एक द्या, मग मी तुमच्या जातीचा आहे, मला मत द्या. उद्यापासून आता मग सांगितलं कृष्णानं, दारू मटण पार्ट्या सुरू झालंय. तरुण पोरांना माझी हात जोडून विनंती आहे, बाबांनो, वाईट आहे वाईट, किळस यायला लागलेली आहे राजकारणाची. वाईट पद्धतीचं राजकारण चाललंय. सामान्य माणूस या टिकू शकणार नाही, लक्षात ठेवा. आणि गोरगरीब तर पुन्हा कधी नाच सुद्धा करू शकणार नाही. काय चूक केली आम्ही गुरुडोडियाला उमेदवारी देऊन? खिशात त्याच्या पैसा नाही, या माता बहिणीने वर्गणी काढून त्याला पैसे दिलेले आहेत.
आम्हाला कोणी पैसेवाला उभा करता आला नसता. त्या ठिकाणी आम्ही एक कवडे म्हणून उभा केलाय चार नंबर मध्ये. काय चालवतो? छकडा चालवतो, मार्केट कमिटीमध्ये हमाली करतो. जाऊन बघा तुम्ही, आम्ही काय बघितली ती जात बघितली नाही, त्याचं लोकमत बघितलं. लोकात गेलो, लोकांना विचारलं काय करू, म्हणले ह्याला उमेदवारी द्या. ते पाया पडला, म्हणला मालक माझी दोन वेळचे खायची भ्रांत आहे, म्हणला असू दे, तू काळजी करू नको, त्याला आम्ही तिकीट दिली. आणि ह्या पद्धतीने जर मस्तवान माणसं पैसे घेऊन इथे येऊन जर तुम्हाला वेगळे जर नाद लावायला लागले तरुण मित्रांनो, त्यांना काय घेणं देणं आहे. मगाशी मित्र आमचे म्हणले तसे यांना वाटते की फार मोठे गबाळ इथे येणार आहे. अरे बाबानो, ती देवा भाऊ आहे. नरेंद्र मोदीने सांगितलं ना खाऊंगा ना खाने दूंगा. नगरसेवक मंडळी तुमच्या हातात काय देणार नाही. हा आताच सांगतो, पुन्हा म्हणचाल काय राव, देवा भाऊ आहे. सगळा पैसा सार्थकी लागला पाहिजे, समाजाचा पैसा येतो, गोरगरिबांना खिशातनं काढून टॅक्सच्या रूपाने दिलेला पैसा आहे आणि तो पैसा सन्मार्गी लावायचा आहे आपल्याला. त्यातनं डेव्हलपमेंट करायची आहे, त्यातनं लोकांना रोजगार द्यायचा, त्यातनं लोकांना त्यांची आर्थिक परिस्थिती मजबूत करायची आहे, घरं द्यायची आहे, चांगलं पाणी द्यायचंय. आणि हे सगळं देण्याकरता उद्याच्या दोन तारखेला जात पात धर्म पक्ष याच्या पलीकडे जाऊ. हे गाव माझं आहे, माझे आईबाप माझे आजी पणजी ह्या गावात जन्माला आले, ते इथं मेले, मी इथं उद्या मरणार आहे. तेव्हा ही गाव चांगलं करायचं असेल तर मला या गावासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि ही भूमिका डोळ्यासमोर ठेवा. आणि उद्याच्या दोन तारखेला कमळ या चिन्हासमोर बटन दाबून तुम्ही सगळ्या उमेदवारांना विजयी करा असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.